नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी प्रकाश आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
हाँ, दोस्त है उसका बाप मेरा शिवाजी.
आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे.
हाँ, दोस्त है. नहीं बोलते शिवाजी भाई ने बहुत दिन हो गए मिला नहीं मैं.
आज बटाट्यांच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते, तर गाड्यांची आवक जास्त झालेली पाहायला मिळते.
अभी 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 जाके मिलता था मैं बेस्ट भाई.
त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते.
खास दोस्त था मेरा. इतना अच्छी दुकानदारी चली थी सब बेवड़े भाई निकले.
त्याचबरोबर दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर तर चला तर पाहू की आज आग्रा बटाट्यांसाठी दर काय पाहायला मिळतो.
बेवड़े. तो अप्पा बोलने के, एक अन्ना बोलने के.
त्याचबरोबर तळेगाव बटाट्यांसाठी दर, नवीन बटाटा जो मार्केटमध्ये आलेला पाहायला मिळते त्या बटाट्यांसाठी दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घेणार आहोत.
अप्पा बोलले इसका अप्पा.
तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.
वो अन्ना इसका अन्ना है वो. इसका चाचा, इसका चाचा.
बाजारभाव या नावाने फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका.
इसके बाद शिवाजी है ना, वो इनके पास था जगह. अभी जो मरा ना, उनके बाप के पास था वो.
तर चला तर पाहू की आज उच्चांकी बटाट्यांसाठी दर काय पाहायला मिळतात.
तीन चार दुकान रोज के दो गाड़े माल लगे.
आज साधारणतः बटाट्यांचे आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक जी आहे ते वीस गाड्यांची आवक आज पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक वाढल्यामुळे दर जे आहे ते आग्रा बटाट्यांसाठी कमी झालेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. गाड्यांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये आज कमी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत आग्रा बटाट्यासाठी दर पाहायला मिळतो. तर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. या बटाट्यासाठी साधारणतः पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत दर अशा क्वालिटीच्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. तर या बटाट्यासाठी आज सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या बटाट्यासाठी आज पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटी नुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर साधारणतः हलक्या क्वालिटीमध्ये बावीस ते तेवीस रुपयापासून बटाट्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत बटाट्यांची दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. जर थोडीशी माती लागलेल्या बटाट्यासाठी या बटाट्यासाठी सव्वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत या क्वालिटीच्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर साधारणतः या बटाट्यासाठी आग्रा बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज बटाट्यासाठी पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः गाड्यांची आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दर जे आहे ते आग्रा बटाट्यांसाठी थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात.
त्याचबरोबर इंदोर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता तर आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बत्तीस ते तेहतीस तेहतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर क्वालिटीनुसार उच्चांकी दर इंदोर बटाट्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी बरोबर आवक ही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला बटाटा पाहायला मिळतो. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये व्हरायटी पाहायला मिळते. तर साधारणतः इंदोर बटाट्यासाठी तीस रुपयापासून ते तेहतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यासाठी पाहायला मिळते. आवक ही भरपूर मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता जर ज्योती व्हरायटीचं तळेगाव बटाटा मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः तीस ते एकतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर ज्योती व्हरायटीच्या तळेगाव बटाट्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर आवक हे आज साधारणतः दोन हजार गोण्यांची आवक आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते एकतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यासाठी पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.